प्रधानमंत्री शेतकरी महासन्मान निधीतून शेतकऱ्यांना आता मिळणार पीक विम्याचे पैसे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर उद्या जमा होणार आहे 921 कोटी रुपये. ही महत्त्वाची बातमी आहे सरकार शेतकरी मित्रांनो आणि आनंदाची बातमीसुद्धा. जेव्हा हे शेतकऱ्यांना आता 921 कोटी रुपये जमा होणार आहे म्हणजे उद्या सोमवार या दिवशी इथे संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेला जो दावा होता तो आता निकाली लागलेला आहे. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगामातील रब्बीतील रखडलेला दावे निकाली असे न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत बातमी पोहोचवण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील गेल्या वर्षी खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई जे आहे आता शेतकरी मित्रांनो येत्या सोमवारी म्हणजे उद्या ते परवा शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. कारण की आता त्यात खरीपातील नुकसान भरपाई जे होती 809 कोटी रुपये तर रब्बीतील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना हा आता लाभ मिळणार आहे आणि जमा होणार आहे. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपनीकडे जे आहे त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. यामुळे तुम्ही जर पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यांचा शुभारंभ करतील. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यात DBTद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे भरपाईची रक्कम जी आहे आता जमा केली जाईल, अशी इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे. राजस्थानमधील झुंझुनूत होणार मुख्य कार्यक्रम. ही महत्त्वाची बातमी म्हणजेच केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता एकूण 921 कोटी रुपयाची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTने जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू येथील होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे आणि विभागाकडून देण्यात आली आहे. निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशाही शेतकऱ्यांना मिळणार आहे. एक नंबरला म्हणजे नुकसान भरपाईचे निकषही कठोर केल्यामुळे शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि हंगामातील राज्य सरकारच्या विमा हप्ता रखडलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने 1028 कोटी रुपयांचा हा हप्ता 13 जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भरपाई मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला होता. हा हंगाम 95 लाख शेतकऱ्यांच्या कर्जदार शेतकऱ्यांना 4397 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना जे आहे 3588 कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप करण्यात आले होते. तर 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपये भरपाईचे वाटप झालेले नव्हते. अशा शेतकऱ्यांना 921 कोटी रुपयांचा जो निधी आहे त्यांच्या आधार संलग्न DBT माध्यमाने त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, जवळच्या शेतकरी मित्रांना पण पाठवा आणि आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना हा लाभ होता सोमवारी होणार आहे. ही महत्त्वाची बातमी होती मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी योजनांची, सरकारी योजनांची अपडेट वेळोवेळी लवकरात लवकर मिळेल. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.